भक्तीचा महाकुंभ शिवनामाच्या गजराने दुमदुमणार अवघी नगरी. संपूर्ण राज्याचे आराध्य दैवत श्री संत गजानन महाराज प्रकट दिन सोहळ्याचे औचित्य साधून परिसरात अध्यात्माची मोठी पर्वणी लाभणार आहे. श्री संत गजानन महाराज संस्थान, शेलूफाटा यांच्या वतीने भव्य श्री शिवमहापुराण कथा व कीर्तन महोत्सवाचे जय्यत आयोजन करण्यात आले आहे. महामंडलेश्वरांच्या वाणीतून वाहणार ज्ञानगंगा. परमपूज्य महामंडलेश्वर 1008 श्री उत्तम स्वामी महाराज, उपाख्य श्री ईश्वरानंदजी ब्रह्मचारी, श्री शंभू पंचग्नी आखाडा यांच्या अमृतवाणीतून 7 दिवस शिवमहापुराण कथेचे रसपान भाविकांना करता येणार आहे. स्थळ, कालावधी व वेळ: श्री संत गजानन महाराज संस्थान, शेलूफाटा, वाशिम रोड, मालेगाव येथे दिनांक 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2026 या कालावधीत दुपारी रात्रीचा 1 ते पहाटेचे 4 वाजेपर्यंत हा सोहळा संपन्न होईल. स्व अश्रुजी बाविस्कर यांच्या स्मृतिप्रत्यर्थ भव्य पार्किंग व्यवस्था. कथेला स्वतःच्या वाहनाने येणाऱ्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी स्व अश्रुजी इंद्राजी बाविस्कर यांच्या स्मृतिप्रत्यर्थ संस्थान परिसरात भव्य व सुरक्षित पार्किंगची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. संतोष बाविस्कर यांचा स्तुत्य उपक्रम, मोफत वाहन सेवा. तसेच भाविकांना येण्या जाण्यासाठी संतोष अश्रुजी बाविस्कर, ओंकार कार डेकोर यांच्या वतीने संपूर्ण 7 दिवस मोफत वाहन सेवा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाहन वेळापत्रक: सकाळी 12 वाजून 30 मिनिटे जाण्यासाठी व रात्री सकाळचे 7 वाजून 30 मिनिटे परतीसाठी. भाविकांना उपस्थित राहण्याचे आवाहन. आयोजक श्री संत गजानन महाराज संस्थान यांच्या वतीने या धार्मिक सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून जास्तीत जास्त भाविकांनी कथेचा, पार्किंग सुविधेचा आणि मोफत वाहनसेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन संतोष बाविस्कर आणि ओंकार कार डेकोर परिवाराने केले आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद भवानीवाले.
मालेगांव क्षेत्र में शिव पुराण होने जा रहा है. मेरे श्रोताओं, जल्दी से जल्दी मैं भी वहां आपके बीच में आकर तव कथामृतम तप्त जीवनम, कथा रूपी अमृत पान करने से मनुष्य परम पद प्राप्त करता है. जल्दी से जल्दी मैं आऊंगा, आप भी सभी लोग आइए, एक नेक को दूसरों को संदेश प्रदान करिए और शिव पुराण श्रवण करने का सौभाग्य पूरे क्षेत्र में प्राप्त हो, ये गजानन महाराज के चरणों में निवेदन करते हुए पुनश्च पूर्ण संत गजानन महाराज सेवा संस्थान मालेगांव की तरफ से आपको आह्वानित करता और मैं भी 1 से लेकर जहां स्वयं 7 फरवरी तक मैं वहीं हूँ. आप सभी पधारे, सबको मेरा जय.